नमस्कार मैत्रिणींनो, तर सध्या खूप बाहेर थंडी पडली आणि हिवाळ्यात तर भरपूर प्रमाणात मटारच्या शेंगा उपलब्ध होतात किंवा याचा सीझन असतो. तुम्ही जर या मटारच्या शेंगापासून किंवा वेगवेगळ्या रेसिपी करून खाल्ल्या असतील तर आज आपण अतिशय वेगळी चवीला आणि भन्नाट तेवढीच मस्त अशी टेस्टी रेसिपी बनवणार आहे, तेही झटपट. चला तर मग वेळ न घालवता इथे मी एक वाटी भरून मटारचे दाणे घेतलेले आहेत आणि एक मिक्सरचं भांडं घेतलं, याच्यामध्ये दाणे टाकून याच्यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, तीन दोन ते तीन हिरवी मिरची घालून घेतलेल्या आहे आणि एक इंच याच्यामध्ये आलं घालून यांची छान अशी पेस्ट तयार करून घेणार आहे. इथे खूप महत्त्वाची टिप्स म्हणजे तुम्ही याच्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. पाणी न घालता याची छान अशी स्मूथ पेस्ट पेस्ट तयार करून घ्यायची. बघा याप्रमाणे इथे मी ह्याची पेस्ट छान अशी तयार करून घेतलेलं आहे. आपली पेस्ट बाजूला ठेवूया. तोपर्यंत एक भांडं मी घेतलेलं आहे, याच्यामध्ये एक वाटी आपण बेसन पीठ घेतलं आहे. जेवढं आपण मटारचे दाणे घेणार आहे तेवढंच येथे बेसन पीठ घ्यायचं, म्हणजेच हे रेसिपीला छान अशी मस्त टेस्ट येते आणि हे प्रमाण अगदी बरोबर आहे. तर बघा याची छान पेस्ट करून घेतलेली आहे. ज्यामध्ये आपण बेसन पीठ घेतलं होतं त्याच्यामध्ये हे मटारने जे पेस्ट करून घेते काढून घेऊया याप्रमाणे. याच्या याच्यामध्ये पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे. मस्त अशी एकजीव करून घेऊया. याच्यामध्ये चवीनुसार आता आपण याच्यामध्ये मीठ घालून घेऊया. ही रेसिपी जर तुम्ही या वेळात एकदा बनवून खाल्ली तर नक्कीच पुन्हा पुन्हा बनवून खाल अशी मला खात्री आहे. याच्यामध्ये मध्यम आकाराचा एक कांदा चिरून घातलेला आहे, तोही घातलेला आहे आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ, कांदा, ओला वाटाणा, हिरवी आली मिरची पेस्ट आणि चवीनुसार मीठ आणि थोडंसं हातावरती ओवा क्रश करून याच्यामध्ये घातलेला आहे. आता हे सगळं मिश्रण किंवा हे सगळं बॅटर आपण एका हाताने एका हाताने सगळं छान असं मिक्स करून घेऊया आणि एकजीव करून झाल्यानंतरच त्याच्यामध्ये लागलं असं पाणी घालणार आहे. साधारण एकदम पाणी न ओतता थोडं थोडं करून पाणी ओतून याचं छान असं स्मूथ घट्ट पीठ आपण मळून घेणार आहे. बघा याप्रमाणे जास्तही पाण्याचा वापर करायचा नाही, साधारण आपण मध्यम असं हे कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार करून घेणार आहे. बघा साधारण मला हे बॅटर बनवायला साधारण आल अर्धा ग्लास पाणी लागलेलं आहे. बघा याप्रमाणे असे हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. गॅसवर ते कडे ठेवलेलं आहे, तेल छान कडकडीत गरम झालं आहे. मंद गॅसवर ते हे छान असे भजे तळून घेतलेले आहे. अतिशय मस्त वेगळे आणि झटपट चवीला आहे, अप्रतिम असे हे भजे मटारच्या दाण्यापासून लागतात. नक्की ही रेसिपी बनवून बघा. एकदा बनवून बनवली तर तुम्ही पुन्हा पुन्हा बनवून नक्कीच खाल, चवीला अ अतिशय भन्नाट लागतात. I hope he रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आजची रेसिपी तुम्हाला जरा जरी आवडली तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशा एका छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.